कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी छाया बाबासाहेब येळवंडे यांची बिनविरोध निवड झाल्याचं ग्रामविकास अधिकारी व्ही एल गाडीलकर यांनी सांगितले. निघोजे ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच इंदिरा फडके यांनी आपल्या पदाचा राजीनामा इतर सदस्यांना या पदावर काम करण्याची संधी मिळावी यासाठी राजीनामा दिला होता. यामुळे उपसरपंच पदाची एक जागा रिक्त होती. या उपसरपंच पदाचा राजीनामा मंजूर झाला होता. राजीनामा दिल्यानंतर रिक्त पदाच्या निवडीसाठी सरपंच सुनीता येळवंडे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी मुदतीत अर्ज भरण्याच्या वेळेत छाया येळवंडे यांचा एकमेव अर्ज आला होता. तो अर्ज वैध ठरला. एका जागेसाठी एकच अर्ज आल्यानं उपसरपंचपदी छाया येळवंडे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा सरपंच तथा पीठासीन अधिकारी सुनीता येळवंडे यांनी केली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय आंद्रे, अजित येळवंडे, समाधान येळवंडे, सागर येळवंडे, दीपक कांबळे, प्रियंका लाट, रुपाली येळवंडे, इंदिरा फडके, मनीषा बेंडाले, स्नेहा फडके, ग्रामविकास अधिकारी आणि आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि निघोजे गावातील ग्रामस्थ, सेवक, कर्मचारी यांच्या वतीनं पुष्पगुच्छ आणि पुष्पहार देऊन नवनिर्वाचित उपसरपंच छाया येळवंडे यांचा सत्कार करण्यात आला. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.